तुम्हालाही स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि चमचमीत काहीतरी खावेसे वाटत असेल तर हा बघा अगदी पोटभरीचा आणि पाच ते सात मिनिटात तयार होणारा पदार्थ. नमस्कार, मी सत्यभामा माझ्या Sata's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी असा नाश्ता बनवत आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे. एक वाटी बारीक कट केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी दोन बटाटे किसून घेतले होते, तेही याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही आणखीन वेगवेगळ्या भाज्याही टाकून घेऊ शकता. आता इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही टाकून घेतलेली आहे आणि त्याला एकजीव करून घेणार आहोत. पाणी टाकून पीठ भिजवून घेतलेले आहे. पीठ भिजवल्याच्या नंतर पाव चमचा हळदीची पावडर, एक चमचा लाल मिरचीची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आता याला आपण परत एकजीव करून घेणार आहोत. भाज्या टाकून घेतल्यावर पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मसाले टाकून घ्यायचे, म्हणजे मसाले छान मिक्स होतात. आता आपण भज्याचे पीठ जसे भिजवतो तशा पद्धतीने इथे पीठ भिजवून घेतलेले आहे आणि एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतले होते. आता त्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेणार आहोत आणि छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठ्या साईजचा उत्तप्पासारखंही बनवून घेऊ शकता. एका साईडने वडा छान भाजून झाला की आपण त्याला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने खरपूस असे वडे भाजून घेणार आहोत. तुम्हाला कधी टिफिन बनवण्यासाठी उशीर झाला तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही झटपट तयार होणारा हा पदार्थ बनवू शकता. एकदम छान होतो आणि मुलंही एकदम आवडीने खातात. तुम्हीही असा वडा नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. हे वडे सॉससोबत एकदम छान लागतात. तुम्हीही नक्कीच बनवा. तुम्ही ही recipe वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच झटपट तयार होणाऱ्या आणि एकदम सोप्या सोप्या recipes मध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.